गडरक्षण हीच खरी शिवसेवा. 26 ऑक्टोबर पहाटे जय शिवरायच्या घोषात मावळे गडाकडे रवाना झाले. हातात फावडे, झाडू, घमेलं घेऊन ते शिवकार्याच्या भावनेनं प्रेरित होऊन निघाले होते. किल्ल्यावर छत्रपती शाहू महाराज, आमदार जयंत पाटील साहेब, ज्येष्ठ समाजसेवक व्ही. बी. पाटील आणि लोकनेते खासदार निलेशजी लंके यांच्या उपस्थितीत हजारो मावळ्यांनी जिजाऊ वंदना आणि स्वच्छता संवर्धन शपथ घेतली. या क्षणी संपूर्ण परिसरात शिवभक्तीचा आणि देशभक्तीचा आवेश पसरला होता. यानंतर मर्दानी खेळांच्या सादरीकरणानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्टा या शौर्यपूर्ण कलेच्या प्रदर्शनाने वातावरण रोमांचित झालं. शाहू महाराज आणि जयंत पाटील साहेबांनी या तरुणांच्या जोशाचे तसेच आपला मावळाच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले.
एवढ्या लांबून अहिल्यानगरवरनं खासदार लंके आज आलेत आणि त्यांची पूर्ण टीम इथं आली आहे. त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
भरभरून कौतुक केले. यानंतर लोकनेते निलेशजी लंके यांनी स्वयंसेवकांना स्वच्छतेसाठी लागणारी साधने, फावडे, झाडू, ब्रश, घमेलं, डस्टबिन, बाके, सूचना फलक इत्यादींचं वाटप केलं. लगेचच सर्व मावळ्यांनी काम सुरू केलं. कुणी मंदिर परिसराची साफसफाई करत होतं, तर कुणी गडाच्या भिंतीवरील गवत आणि शेवाळे काढत होते, तर काही जण सूचना फलक बसवीत होते. खासदार निलेशजी लंके स्वतः देखील या कार्यात सहभागी झाले. त्यांनी झाडू हातात घेतला, भिंतीवरील कचरा आणि गवत काढलं आणि देवळाची स्वच्छता केली. एक नेता म्हणून त्यांनी दाखवून दिलं की शिवकार्य म्हणजे भाषण नव्हे तर कृती असते. गड परिसर काही तासातच स्वच्छ, सुंदर आणि तेजस्वी दिसू लागला. सर्वांच्या चेहऱ्यावर थकवा असला तरी मनात समाधान होतं, कारण त्यांनी केलेलं कार्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशासाठी, आपल्या अभिमानासाठी होतं. कार्यक्रमानंतर स्वयंसेवकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. सर्वांनी एकत्र जेवण घेतलं आणि पुढील मोहिमेसाठी नव्या जोमाने तयारी सुरू केली. आपला मावळा संघटनेची ही मोहीम केवळ स्वच्छतेपुरती मर्यादित नाही, हा एक संकल्प आहे. गडाचे रक्षण, परंपरेचे संवर्धन आणि शिवसंस्कृतीचे पुनरुज्जीवन करण्याचा. छत्रपती शाहू महाराजांच्या आशीर्वादाने आणि लोकनेते खासदार निलेशजी लंके यांच्या नेतृत्वाखाली ही गड संवर्धन मोहीम आज महाराष्ट्राच्या प्रत्येक मावळ्याच्या हृदयात तेज पेरत आहे. गड रक्षण हीच खरी शिवसेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.